नमस्कार. लोकसभा दोन हजार चोवीसची निवडणूक आलेली आहे. सात मेला मतदान आहे. करवीर तालुक्यातील खुपीर या ठिकाणी आपण आलेलो आहे. माझ्याबरोबर काही ज्येष्ठ शेतकरी आहेत तिथले, आपण विचारूया त्यांना त्यांचं मत काय. नमस्कार मामा, काय नाव तुमचं?
नमस्कार. आनंदा कृष्णा पाटील खुपिरे.
सात तारखेला मतदान आहे, तुमचं मत कोणाला असणार आहे?
आमचं मतदान शाहू महाराजांना मतदान आमचं असणार आहे. शाहू महाराजांना आमच्या भोगावतीचं जे धरणा धरणाचं जे काम केले त्याच्यामुळे करवीर तालुक्याचा तालुका सुपीक झालेला आहे. ते त्यांची उतराई करण्यासाठी आपण मतदान सात तारखेला आपण शाहू महाराजाला शंभर टक्के मतदान करणार.
मामांचं मत आहे की शाहू महाराजांचे उपकार फेडण्याची हीच वेळ आहे, त्यांच्या ऋणातून उतराई होण्याची हीच वेळ आहे. त्यामुळं सात तारखेला त्यांचं मत शाहू शाहू महाराज यांना असणार आहे. कॅमेरामन मिलिंद पाटीलसह Ansar Mulla, News Marathi twenty four, Kolhapur.